पहिल्या टप्प्यामध्ये गाव तिथं एक मराठा सेवक असा आपण तयार केला. त्या मराठा सेवकाने काय करायचं आणि मराठा सेवक कसा असावा त्याची एक आचारसंहिता आपण बनवायची की मराठा सेवक हा व्यसनी नसायला पाहिजे. त्याच्यानंतर ही कुठल्याही पक्षाचा संघटनेचा तो पदाधिकारी नसावा. का नसावा त्याचं कारण आहे की जर एखाद्या संघटनेचा पदाधिकारी जर असेल तर त्याचे विचार, त्या संघटनेचे विचार कुठंतरी तो घेऊन चलल, त्याला गाव समान मानणार नाही. मराठा सेवक गावात नेमत असताना त्या सेवकाची भूमिका आहे, आईच्या भूमिकेमध्ये त्याने काम करायचंय. आई सर्व लेकरं ही समान असतात, त्या पद्धतीने मराठा सेवकांना आपल्या गावात सगळ्या पार्ट्या असतील, सगळे नेते असतील, सगळे समान गृहीत धरायचे आणि तळागाळातल्या माणसापासून पुढाऱ्यापर्यंत आपल्याला कामं करायचे. ही पहिल्या टप्प्यातली एक आचारसंहिता आपण तयार केली. तो मराठा सेवक कुठल्याही प्रकारचा व्यसनी नसावा, कारण आपल्याकडे बघण्याचा लोकांचा उद्देश वेगळा आहे. कारण त्यांनी खंबीरपणे म्हणलं पाहिजे की हा मराठा सेवक आहे, हा दादांचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं दादांच्या नावाला कुठेही गालबोट लागता कामा नये. त्याच्यासाठी त्या मराठा सेवकाचं नैतिक मूल्य हे चांगलं असलं पाहिजे. जसं आपण शिवरायांचं नाव घेतो, शिवरायांचं जसं जगात एक नैतिक मूल्य आहे, त्या पद्धतीतच मराठा सेवकाचं नैतिक मूल्य जपणं हे स्वतःचं काम आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या दोन गोष्टी आपल्याला प्रायोरिटीनं पाळायच्या. मराठा सेवकांना मातृत्वाच्या भूमिकेत राहणे, त्यानंतर त्याचं नैतिक मूल्य सांभाळणे, सर्व लोक समान गृहीत धरणे. आणि मराठा सेवकाचं मित्रांनो काम काय, जसा ह्याचा हक्क आहे, वेगवेगळ्या अधिकाऱ्याकडून काम करून घ्यायचा हक्क आहे, गावातील पुढाऱ्या कोण असेल, तालुका लेवलच्या एखादा नेते कोण असेल, आमदार खासदार कोण असेल, हक्कानं काम करून घेणं हा त्या मराठा सेवकाचा एक अधिकार आहे. तसे कर्तव्य सुद्धा आहेत मित्रांनो. आता कर्तव्य काय आहेत? या मराठा सेवकानं आपल्या गावातील जेवढ्या कुणबी नोंदी आहेत तेवढ्या शोधून काढायच्या, त्या नोंदीला पुढे मूर्त स्वरूप देण्यासाठी त्याचे सर्टिफिकेट काढायचे, व्हॅलिडिटीपर्यंत त्याने काम करायचंय. जसं आरक्षणाचं आपण काम करतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला जे काही विद्यार्थी गावातील आहेत त्यांची कुठंतरी अडचण होत असेल, बाहेरगावी जात असेल, तर त्या गावातील मराठा सेवकानं त्या जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील दुसऱ्या मराठा सेवकाला कॉन्टॅक्ट करायचा आणि त्याचं सहकार्य घेऊन त्याचं त्याच्या समस्येचं निरसन करायचं आहे. समजा एखादा गावातील एखादी महिला डिलिव्हरी बाहेरगावी कुठंतरी झाली तालुक्याच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी रक्ताची कमतरता पडली, ओ निगेटिव्ह रक्त जर कमी पडलं तर आपण सांगायचे की माझ्या गावातील महिला अशा अशा हॉस्पिटल आहे, तिथल्या संबंधित तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या मराठा सेवकांना सहकार्य करावं आणि तिला ओ निगेटिव्हचं रक्त सप्लाय करावं. आपला काही क्षणामध्ये तो प्रश्न निकाल लागेल. जरी आपण कुठं खेड्यामध्ये असतात तर मुंबईपर्यंत आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे.
जर कुठे एखादा ऍक्सिडेंट जर घडला तर त्या ऍक्सिडेंटला सुद्धा आपल्याला तात्काळ मदत करायची, कारण लोकांना कळालं पाहिजे की जसा स्वयंसेवक असतो त्याच पद्धतीने मराठा सेवक हे नाव आपल्या प्रत्येकाच्या मुखामध्ये निघायला पाहिजे. प्र प्रत्येक जाती धर्माचं आपल्याला काम करायचं आहे, शिक्षणावर काम करायचं आहे, आरोग्यावर काम करायचं आहे, कृषीवर काम करायचं आहे. कृषीमधल्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या सुलभ करण्यासाठी पंचायत समितीला असेल, जिल्हा परिषदला असेल किंवा इतर डिपार्टमेंटला असतील, त्या योजना व्यवस्थित समजून सांगून ज्या ठिकाणी फायली अडकलेल्या आहेत त्या फायलीचं आपल्याला काम करावं लागेल. कारण एखादा शेतकऱ्याने जर आपल्याला सांगितलं की बाबा माझं तालुक्याच्या ठिकाणी असं असं काम अडकलंय, तर त्यानं वेळ त्या शेतकऱ्याचा न घालवता आपल्या तालुक्याच्या मराठा सेवकाला त्याचं काम सांगायचं आहे. संबंधित ऑफिसला आपला सेवक जाईल, त्या ठिकाणी जिथं फाईल अडकल ती फाईलचं निपटा निपा निपटारा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला वेगळ्या भूमिकेतून काम करायचं आहे. आणि मराठा सेवक अशी एक संकल्पना आहे की जी आर एस एसच्या सुद्धा पुढे जाणार आहे. आर एस एस मित्रांनो काम काय केलं, आपल्यातलीच चांगली माणसं उचलली आणि आपल्याकडूनच काम करून घेतलं, म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण स्वयंसेवक म्हणतो. स्वयंसेवक शब्द सा कुठून आला? आर एस एस पासून आला. तसा आपल्याला आता मराठा सेवक असा शब्दप्रयोग रुजवायचा आहे, लोकांच्या मनामध्ये घ्यायचा आहे. कारण शिवरायांच्या काळामध्ये मावळा हा शब्द होता, तसा आता ह्या दादांच्या काळामध्ये मराठा सेवक एवढं रुजवावं एवढं एक आणि जास्त वेळ न बोलता मी या ठिकाणी थांबतो. एवढ्यात जे काय माझं ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांनी विचार करावा आणि दादाचे शब्द ऐकावे. त्यामुळे मी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.